गोटीरामजी पवार माल्लेड येथील आहेत, उपाध्यक्ष होते जिल्हा परिषद ठाणे, संचालक टीडीसी बँक ठाणे यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतोय. श्री रामचंद्र कान्हू दळवी शिरवली येथील आहेत, उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री प्रकाश सीतारामजी पवार टेकावडे येथील आहेत, तालुका प्रमुख मुरबाड येथील होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय श्री बाळकृष्ण काळूरामजी चौधरी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री गुरुनाथ श्यामसुंदर झुंजारराव सरळगाव उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री धनाजी तुकारामजी दळवी अंबोळे येथील आहेत, सचिव मुरबाड तालुका, त्यांचं देखील भारतीय जनता पार्टीत स्वागत. श्रीमती रेखा कृष्णा इसामे शिवळे येथील महिला आघाडी प्रमुख. सागर रमेश कडव, अनिल देसले, अनिलजी देसले, अनिल सखारामजी देसले साजई येथील आहेत, गटनेते होते पंचायत समिती मुरबाड येथील. प्राजक्ताताई मोहन भावार्थे करवले येथील आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. प्राजक्ताताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. बळीरामजी आगविले यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. बरेच कार्यकर्ते आहेत पण ट्रेनमध्ये उशीर झाल्यामुळे ते पोहोचतायत.
सुभाष पवार यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते मुरबाडचे आमदार सन्माननीय किसनजी कथोरेजी, जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, ज्यांनी प्रवेश केला ते सुभाष पवार, त्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणारे सर्व सन्माननीय मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजचा दिवस हा फक्त मुरबाडसाठी नाही तर ठाणे जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा दिवस आहे. कारण सुभाष पवार यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणं म्हणजे आठ शून्य, आठ जिल्हा परिषदेच्या जागा आहेत, आठ शून्य असाच रिझल्ट येणार. आणि हे मी सांगत नाही, काल परवा एका पक्षाचे नेते मुरबाडमध्ये गेले होते, त्यांची बाईट आहे की आता सुभाष पवार तिकडे जाणार आहे म्हणजे आमचं काही चालणार नाही, अशा प्रकारची त्यांची बाईट मी ऐकली. मी इथं काही त्यांचं नाव घेत नाही. याचा अर्थ आपल्या विरोधात जे लढणार आहेत त्यांनी ही गोष्ट मान्य केलेली आहे. आणि सुभाष पवार गेल्या सहा महिन्यापासून प्रदेशाचे अध्यक्ष, मी त्यांच्याशी कायमचे आम्ही दोघे संपर्कात आहोत. आम्ही कितीतरी वेळा त्यांच्याशी बैठका केल्या, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी त्यांचं बोलणं करून दिलं. शेवटी तो आज आज दिवस उगवला. आणि आपण किती जरी सांगितलं तरी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, या दोघांसाठी एकच वाक्य सांगेन की काही पक्षाचे नेते असे आहेत की परिवाराच्या माध्यमातून परिचय होऊ शकतो, पराक्रम नाही. पण हे आमचे दोन नेते असे आहेत त्यांनी पराक्रमाच्या माध्यमातून स्वतःच्या परिवाराचा प्रयत्न करून दिला. आणि परिवार कुठला, तर भारतीय जनता पार्टी हा या दोन नेत्यांचा परिवार आहे. आणि आज सगळ्या विश्वामध्ये भारताचा जो डंका वाजतो तो भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी देशात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणून हे सक्षम नेतृत्व जे महाराष्ट्राला आणि देशाला दिलं, त्यामुळे सगळ्या विश्वामध्ये आज भारताचाही डंका वाजतो आणि भारतीय जनता पार्टीचाही डंका वाजतो. सन्माननीय प्रदेशाध्यक्षांना मी धन्यवाद देईन. खरं तर आपण नेहमी बोलतो डबल इंजिन सरकार, पण मुरबाडमध्ये चार इंजिन आहेत. एक इंजिन गणेश नाईक साहेबांचं आहे, एक इंजिन कथोरे साहेबांचं आहे, एक इंजिन माझं आहे आणि आता एक इंजिन सुभाष पवारांचं आहे. पण ह्या चार इंजिनांना बांधण्याचं काम कोणी केलं असेल तर ते रवींद्र चव्हाण यांनी केलं. आणि म्हणून आता मुरबाडमध्ये सगळे इंजिन हे साईडला होतील आणि फक्त भारतीय जनता पार्टी पार्टी म्हणून काम करेल, अशा प्रकारचं कार्य आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या काळात करायचं आहे. सुभाष पवार फक्त हे नाव नाही, आजच्या ह्या प्रसंगी आपण गोटीराम पवार साहेबांचं नाव हे निश्चितपणाने त्याचा उल्लेख केलाच पाहिजे. गेल्या अनेक टर्ममध्ये तेही आमदार होते आणि आता दोन हजार सतराला जिल्हा परिषदेची रवीजी निवडणूक झाली. मी खासदार होतो, सन्माननीय किसन कथोरे आमदार होते आणि अशा परिस्थितीमध्येही सरकार महाराष्ट्रात आपलं, देशात सरकार आपलं, आणि तरीही सुभाष पवार यांनी चार जागा भारतीय जनता पक्षाच्या आणि चार जागा राष्ट्रवादीच्या त्यांनी निवडून आणल्या. याचा अर्थ सरकार आपलं असताना, खासदार आमदार आपले असतानाही आपल्या बरोबरीच्या जागा त्यांनी निवडून आणल्या. आजच्या तारखेत बाजार समिती त्यांच्याकडे, भले आपण युतीमध्ये त्यांच्याशी लढलो, युतीमध्ये म्हणजे एक इंजिन युतीत गेलो होतं आणि म्हणून आज दीपक काटेकरे भारतीय जनता पक्षाचे बाजार समितीचे सभापती आहेत.
आणि बाजार समिती त्यांच्या ताब्यात, खरेदी विक्री संघ त्यांच्या ताब्यात, बँकेचे संचालक ते, सहकार क्षेत्रावरही त्यांचं वर्चस्व हे कायमचं राहिलेलं आहे. आज आपल्याला आनंद ह्या गोष्टीचा आहे की पक्ष तर एक झाला, पक्षाचं वर्चस्व वाढलंच, पण सहकार क्षेत्रामध्ये आपण जे कमी होतो त्या सहकार क्षेत्रामध्ये ही आज भारतीय जनता पार्टी ही अव्वल स्थानावर आली. हे सुभाष पवार यांच्या प्रवेशाचं फलित आहे. आणि निश्चितपणाने आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं तर मुरबाडचे सगळे लोक आपण शहापूरला प्रचाराला पाठवू शकतो. अशा प्रकारची परिस्थिती मुरबाड तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीला ही निश्चितपणाने आपण निर्माण करू शकतो. मला विश्वास आहे की आज जेवढ्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला ते सगळे जुने नवे सगळे एकत्र येऊन एक जीव होऊन प्रदेश अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये काम करतील आणि प्रदेश अध्यक्षांना जो अपेक्षित रिझल्ट आहे तो निश्चितपणाने देतील. मी नेहमी सांगतो की रवींद्र चव्हाण साहेब जेव्हापासून प्रदेशाध्यक्ष झालेत तर त्यांची जबाबदारी महाराष्ट्राची आहे, पण तुमची आमची जबाबदारी हे ठाणे जिल्ह्यामध्ये रिझल्ट देण्याची. का तर आपल्या ठाणे जिल्ह्याचा भूमिपुत्र पहिल्यांदा कुठल्या राष्ट्रीय पक्षाचा प्रदेशाध्यक्ष झाला असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे. म्हणून तुम्ही आणि आम्ही कल्याणचे लोक समोर बसलेत, दीपेशला आणण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला, आज तो भारतीय जनता पार्टीत झालाय. कल्याण महापालिका जसे वसईवाल्यांचा प्रवेश झाला, दररोजच ठाणे जिल्ह्यातले प्रवेश हे होत आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या ठाणे जिल्ह्यात जिथे जिथे निवडणूक आहेत त्या सगळ्यांनी आपण प्रदेश अध्यक्षांना निश्चितपणाने खऱ्या अर्थाने आपण त्यांचा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सत्कार केला नाही, पण या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सत्ता आणून खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार झाला असं आपल्याला समजता येईल. त्याच्यासाठी आपण सगळे कामाला लागूया. मी सुभाष पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आजच्या दिवशी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि चव्हाण साहेबांना एकच त्याच्या वतीने विनंती करतो की हे जे गोंडस बाळ आहे यांना सांभाळण्याचं काम आपण करावं, त्यांना कुठेही खरोच येणार नाही याची खबरदारी आपण घ्यावी, अशा प्रकारची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
खूप खूप.